मला होय हो उलटना द्यावं दोन्ही. अभिजित दादा हाय दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
कुठं कशात उलटाना?
तो का तिथं तिथंच असेल की नसतं वर तो का तो का तिथं वर.
ए लोक माणसं उलटाना दे तिला. दिसते बाहेर लोक नेतं पाटीत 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 हातापाशी तुझ्या हातापाशी.
अं, संभाजी दादा कुठले गाव तुमचे? संभाजी दादा पुणे, पुण्यामध्ये राहतो आम्ही. श्री स्वामी समर्थ.
ते काय तो दिसतंय तो तिकडं पाटीतच ग हातापाशी.
पाटीत पाटीतच आहे पाटीत.
ते काय दिसतंय अलीकड. उलटाना उलटाना कसलं असतं माहित नाही तुला? हा.
लाईक डन, thank you, धन्यवाद दादा. तनुजा ताई thank you like done केल्याबद्दल. अं, तुझं गाव कोणतं? पुणे. मुसळधार पाऊस आहे इकडे लातूरमध्ये. हो इकडे पण पाऊस भरपूर आहे दादा, पाऊस चालूच आहे.
भैया
कमलेश दादा हाय दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, नमस्कार, गुड मॉर्निंग.
हा.
सुहास दादा गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कशी आहे? शुभ सकाळ. मस्त आहे एकदम तनुजा ताई. तुम्ही तुमचं काय आताच अक्षु दादा येऊन गेला. हम्म, तर दिनेश दादा हाय हाय हाय. तनू दीदी हाय. आला बघा अक्षय लगेच इथंच आहे. गुड मॉर्निंग गणेश दादा. ग- गणेश दादाला गुड मॉर्निंग म्हणतात दिनेश दादा. कुठले गणेश दादा? आमच्या आमच्या जरा आहे आमच्या इकडे. हो का, जरा जरा आहे होय. इकडे भरपूर आहे पाऊस बघा, आजपासूनच चालू झालाय, भरपूर झालाय चालू. गुड मॉर्निंग नारायण दादा, गुड मॉर्निंग. अक्षय दादा कसा आहे? तर आपली तनू दीदी म्हणते अक्षय दादा तू कसा आहेस? शिवराज दादा हाय ताई, हाय दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. व्यंकटेश दादा हाय, व्यंकटेश दादा हाय दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना बोला, सर्वांनी पटापट कमेंट करत राहा.
फोन सायलेंट पर रख लेना, ठीक है?
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
ए,
हा आजच झाली सारखं करतो. तर कमेंट्स करत राहा पटापट सर्वांनी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तू काय करते? स्वयंपाक चाललाय सचिन दादा. मस्तपैकी स्वयंपाक चाललाय, गरम गरम जेवायचं. गणेश दाजीला बोलत आहे. ओके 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 दादा. तर thank you, धन्यवाद. ताई भाजी काय बनवते? तर भाजी अख्खा मूग असतो ना ते बनवते. हम्म. तनू दीदी कुठं होती दोन तीन दिवस? काय कर नव्हतं. शिवा टेलर, शिवा टेलर सांगली. हो का? शिवा दादा हाय दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय पांडुरंग दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हम्म, अब कहाँ से हो? पुणा से हूँ. जय हरी, जय हरी दादा, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अरे देवा. राज राज कुठून गेलं? गेलं. पाऊस चालू आहे का? हो सचिन दादा, पाऊस चालू आहे. अयो, सॉरी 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 सॉरी. होय व तिकडे अहो, ही एक चॅनल आहे ते.
हा?
दुसऱ्यालाच झालं बघा माझ्याकडून लाय हे.
तुला लय वेळ सांगितलं सारखं बांधू नको बरं का हलू म्हणलं. जास्त लॉक करून आणि करायचा वर घेतला की त्याला ते करतात. म्हणजे मुदाम करून करायला.
हा, दादा निघलं. अं, पिरंगुट हो का? ओके दादा. अं, पाऊस आहे का? हो, पाऊस भरपूर आहे. थांबा, मिसळ बनवता का? नाही नाही नाही, पाणी आहे तर अं, भाकरी आणि मुगा अक्का मूग करते. तर दीदीला सोडून जाऊ न जाऊ नको भावाला. तर अं, हाय प्रिया, हाय सचिन सिंहल, हाय ताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ ताई. आमच्याकडे आज जरा पाऊस कमी आहे, त्यामुळे रेंज आली अं, आली आहे, नाही तर रात्रीच्या जरा सुद्धा रेंज नाही येत. मला तुमची ला सर्वांची सर्वांची खूप आठवण येते. हो का? आणि अं, तोच प्रॉब्लेम आहे बर का. ती राज्यश्री, सॉरी बर का राज्यश्री ताई, म्हणजे माझ्याकडून सुरू अं, म्हणजे.